राज्यात सर्वाधिक संख्येने इतर मागासवर्गीय असताना त्यांना राजकीय प्रतिनिधित्व अल्प का, असा सवाल करत आगामी विधानसभा निवडणुकीत ओबीसींचे 100पेक्षा अधिक आमदार विधानसभेत पाठवा, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केले. चैत्यभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून गुरुवारी सकाळी आरक्षण बचाव यात्रेस प्रारंभ झाला. त्यावेळेस ते बोलत होते. अनुसूचित जात व जमातींच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती दुप्पट करावी, मागासवर्गीयांचे पदोन्नतीमधील आरक्षण पूर्ववत करावे आणि ओबीसी आरक्षण संविधानिक करावे, या मागण्या आंबेडकर यांनी केल्या. मराठा समाजाच्या व्यक्तीने दिलेली 55 लाख कुणबी प्रमाणपत्रे रद्द करण्याचा यात्रेचा मुख्य उद्देश असल्याचं आंबेडकर यांनी सांगितलं. मुंबईतून प्रारंभ झालेल्या यात्रेचा 16 जिल्ह्यातून प्रवास होणार असून छत्रपती संभाजीनगर येथे 7 ऑगस्ट रोजी समारोप होणार आहे.